एक भावगीत बोलते. सहवास प्रेम मैत्री हे शब्द बोलण्याचे, सहवास प्रेम मैत्री हे शब्द बोलण्याचे, प्रत्यक्ष वेळ येता कुणी नसे कुणाचे, प्रत्यक्ष वेळ येता कुणी नसे कुणाचे. कन्या नृषा नृपाचे प्रत्यक्ष राम करता, कन्या नृषा नृपाचे प्रत्यक्ष राम करता, थिजली क्षणा क्षणाला कारुण्य रूप सीता, थिजली क्षणा क्षणाला कारुण्य रूप सीता. कामी तिच्या न आले सामर्थ्य राघवाचे, कामी तिच्या न आले सामर्थ्य राघवाचे, प्रत्यक्ष वेळ येता कुणी नसे कुणाचे. सहवास प्रेम मैत्री हे शब्द बोलण्याचे. त्यागुनी सूर्यपुत्रा कुंती पुन्हा कुमारी, त्यागुनी सूर्यपुत्रा कुंती पुन्हा कुमारी, कर्णास अनुज माता सारखेच जन्म वैरी, कर्णास अनुज माता सारेच जन्म वैरी. कौतुक का करावे त्या रक्तबंधनाचे, कौतुक का करावे त्या रक्तबंधनाचे, प्रत्यक्ष वेळ येता कुणी नसे कुणाचे, प्रत्यक्ष वेळ येता कुणी नसे कुणाचे. केली उभी पणाला द्यूतात कृष्ण भगिनी, केली द्यूतात उभी द्यूतात कृष्ण भगिनी. सम्राट पांडवाची रानावनात राणी, सम्राट पांडवाची रानावनात राणी, पती पाच देव बंधू परिभोगणे तियेसी, पती पाच देव बंधू परिभोगणे तियेसी. प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. सहवास प्रेम मैत्री हे शब्द बोलण्याचे, सहवास प्रेम मैत्री हे शब्द बोलण्याचे.
ठेवू नको अपेक्षा असल्या जगाकडूनी, ठेवू नको तू अपेक्षा असल्या जगाकडूनी, निरपेक्ष आचरी कर्तव्य प्रेम दोन्ही, निरपेक्ष आचरी कर्तव्य प्रेम दोन्ही. मग चालू दे जगाचे आवरणे सुखाने, प्रत्यक्ष वेळ येता कोणी नसे कुणाचे. सहवास प्रेम मैत्री हे शब्द बोलण्याचे, सहवास प्रेम मैत्री हे शब्द बोलण्याचे, प्रत्यक्ष वेळ येता कुणी नसे कुणाचे, प्रत्यक्ष वेळ येता कुणी नसे कुणाचे. धन्यवाद.